नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं स्वागत करत आहे. आज दिनांक 13 जानेवारी 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर आज मार्केटमध्ये बटाट्याची आवक थोडीफार कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरावरती काय बदल झालेला पाहायला मिळते का, ते आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बटाट्यांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये पाहायला मिळत होते, परंतु नवीन बटाट्यांची आवक मार्केटमध्ये एक महिन्यापासून आलेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इंदोर तसेच तळेगाव बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव आज काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळते. आवक थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला इंदोर बटाट्यांचे देखील आपल्याला दर जे आहे ते 2 रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर आवक आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. यामध्ये आपल्याला लहान मोठा मिक्स साईजमध्ये बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला 1-2 रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी जास्त झाल्यामुळे त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ आपल्याला मार्केटमध्ये खरेदीसाठी देखील आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आपल्याला 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी तळेगाव तसेच इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. बरेच दिवसापासून हे बटाट्यांचे दर जे आहे ते तेजीमध्ये पाहायला मिळत होते, परंतु नवीन बटाटा मार्केटमध्ये आल्यापासून या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते जवळजवळ निम्म्यापासून आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात.